शंभर दिवस पुण्यातील शंभर ठिकाण दिवस दुसरा जय शिवराय ऐतिहासिक स्थळाला भेट द्यायला शहराच्या वानवडी भागामध्ये असणारी महाजी शिंदे छत्री ठिकाण अठराव्या करतील सुद्धा महाजी शिंदे यांच्या स्मरणार्थ बांधण्यात आलेले स्मारक आहे याला महाजी शिंदे यांचे समाधी स्थळ असे देखील म्हणले जाते पानिपतच्या लढाई नंतर महाजी शिंदे यांनी मराठा साम्राज्याला पुन्हा उभारी धरून देण्याचे काम केले बारा फेब्रुवारी सतराशे चौऱ्याण्णव रोजी त्यांचे निधन झाले ही मुख्य वास्तू सतराशे पंधरा मध्ये मानण्यात आली त्यानंतर जागेच्या मध्यभागी शंकराचे मंदिर सुद्धा आहे व त्याच परिसरामध्ये महाजींचा मुखुंटा ठेवलेला आहे राज्यस्थान स्थापत्य कलेचे उदाहरण असणाऱ्या वास्तूच्या पायऱ्या खोरी कम आणि रचना रचनावर एक कम असणारी वास्तू प्रेक्षकांचे लक्षवेध मिळे मग तुम्ही सुद्धा एकदा नक्की भेट द्या ते सिक्स कराला याची एंट्री तिकडे आहे फक्त वीस रुपये असून टायमिंग सकाळी आठ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत वा। आहे धन्यवाद भेटूया पुढच्या भागात आणि लाईक अँड फॉलो करायला विसरू नका